चिंचवड मोरया गोसावी मंदिरात पवनेचं पाणी शिरलं, प्रशासन सज्ज. जोरदार पावसानं पवना, मुळा, इंद्रायणी नद्या दुथडी भरून वाहू लागल्यात. चिंचवड येथील मोरया गोसावी मंदिरात दुपारी पवना नदीचं पाणी शिरलंय. त्यामुळे परिस्थितीचं तोंड देण्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवली आहे. संभाव्य स्थितीचा विचार करून योग्य ती तयारी केली असून सुरक्षितता आणि अत्यावश्यक सेवा अखंड ठेवण्यास कटिबद्ध आहे, अशी ग्वाही महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी दिली आहे. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी देखील ते उपस्थित राहून सूचना देत होते.
आजच्या पुराची परिस्थिती पाहून दोन हजार सातचा पूर आज आठवत आहे. दोन हजार सातला या चिंचवडमध्ये मंदिरापासून तर जवळजवळ गावापर्यंत पाणी शिरलं होतं. आज त्या मानाने पाणी कमी आहे, पण नदीकडेच्या जेवढे नागरिक आहेत त्यांना सतर्कतेचं आवाहन आज या निमित्ताने मी करत आहे. कारण की हवामान खात्याचा असा इशारा आहे की अजून दोन दिवस पावसाचं प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीजवळच्या नागरिकांनी याच्या या बाबतीत काळजी घ्यावी. तसेच आलेलं पाणी पुराच्या कडेला किंवा नदीच्या कडेला येणारे नागरिक यांनी त्याची काळजी घ्यावी, कारण की पाणी हे वाढणार आहे व हा पूर पाहताना स्वतःची काळजी घ्यावी अशी विनंती करतो.
अ, मी इथे मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतो आणि इथे वर लायब्ररी तिथे पण माझी मेंबरशिप आहे, तर मी येत असतो. आज सकाळी मेसेज आला की इथे पूरग्रस्त परिस्थिती आहे आणि लायब्ररी बंद करण्यात येत आहे. तर मी म्हटलं की एकदा बघू चलून की काय परिस्थिती आहे. तर बघितलं तर मला थोडंसं आश्चर्यच वाटलं, कारण मी पहिल्यांदाच हे सगळं बघितलं. तर मंदिर पूर्णपणे पाण्यात आहे आणि इथे सिक्युरिटी गार्डनी वगैरे त्यांचं लॉकिंग वगैरे केलेलं आहे आणि ते कोणाला आत जाऊ देत नाही आहे. ते बरंच आहे, कारण की सुरक्षेसाठी ते महत्त्वाचं आहे, कारण अ, पाणी पूर्ण वरपर्यंत भरलेलं आहे, त्यामुळे तिथे जाण्यात धोका पण आहे. तर अ, ते पाहून मला म्हणजे पहिल्यांदाच मी बघितलं तर मला असं वाटलं की म्हणजे अ, पूर्ण एवढं पाणी अ, म्हणजे पूर्ण मंदिरच पाण्यात गेलेलं आहे आणि अ, बघून थोडंसं हे पण वाटलं, पण अ, ठीक आहे, म, लोकांना हे अ, समजायला पाहिजे आणि अ, बाकी ठिकाणी पण जिथे पूरग्रस्त पाणी किंवा पाणी वर आलेलं आहे तिथे सगळ्यांनी आपली आपली जबाबदारीने आपले अ, सुरक्षाची जबाबदारी स्वतःनी घेतली पाहिजे.
सर्व नागरिकांना एक नम्र विनंती की पाण्याचा जोर वाढत आहे, मंदिर पूर्णपणे पाण्याने भरलेलं आहे, तरी आपण सर्वांनी ती काळजी घ्यायची. शक्यतो लहान मुलांना पुढे पाठवू नका आणि वयस्कर लोक जे असतील त्यांनी कृपया पाण्यामध्ये जाऊ नका. कृपया सर्वांनी एक काळजी घ्या आणि मी परत एकदा सर्वांना
ड्युटी करतोय की आम्ही सगळ्या नागरिकांना सांगतोय की लहान मुलांना आणू नका आणि जास्त करून पाण्याचं प्रमाण खूप वाढणार आहे, त्यामुळं नाही का सगळ्यांनी काळजी घ्या, कारण की इथं लाईटीचा पाण्याचं करंट उतरण किंवा काही होईल, लहान लेकरं घेऊन येऊच नका.
हीच आमची सगळ्यांची विनंती आहे.
मोरया गोसावीमध्ये आम्ही जन्मापासून इथंच राहतो. आज मोरया गोसावीला वीस वर्षांनी जे एवढं पाणी येते, जेव्हा माझ्या बहिणीची मुलगी डिलिव्हरी झाली होती, असंच वीस वर्षापूर्वी अख्खा चिंचवड गावाला पाण्याने वेढा घातलेला होता. तसंच वेढा ह्या वर्षी पण दिसतोय. अजून तरी वरती पाणी आलं नाही, पण स- ज्या साईडला काळेवाडी, पिंपरी, तिथं सतर्कतेचं आव्हान चालूच आहे, कारण त्या साईडला खूप पाणी आलेलं आहे. असा वीस वर्षांनी हा जो न- पवना नदीने जो दिलेला आहे सतर्क, किंवा पवना नदीने जे आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे तो खूप आहे. पण सतर्क म्हणजे नागरिकांनी खूप सावधगिरीने पाणी बघायला पण या आनंदाने, पण सतर्कतेने आपण आपली काळजी घ्या, लहान मुलांची काळजी घ्या. आजूबाजूला जे पोलीस सहकार्य करतात ते आपल्या सगळ्यांना, आपण त्यांचं सगळ्यांनी ऐकावं, एवढीच विनंती आहे.
करतात त्यांचे.
नाव काय आपलं?
छान.
अमिता गायकवाड.
पाण्यात गेल्याशिवाय राहतच नाही. पवनामाई दर्शनाला गणपतीच्या येतच असती म्हणून. आणि सर्व चिंचवडचे नागरिक तर एवढी गर्दी करतात की गणपतीचं बघायला खूपच छान वाटतं. सतर्केचे इशारे पण देतात तरी लोक गर्दी करतात. अं, सतर्केचे इशारे देऊन सुद्धा लोकांना वाटतं की बघायला जावं, छान वाटतं. आणि.
प्रत्येक वर्षीच मोरया गोसावी मंदिराकडं पाण्या पाणी येत असतं. हे पुराचं पाणी आल्यामुळं मंदिर आपलं पाण्यात असतं, त्यामुळं आपलं दुकान मंदिरच्या च्या शेजारी असल्यामुळं दुकानात पाणी येत असतं आपल्या इथं. काही वेळेला थोडंफार नुकसान बी होतं आम्हाला. आणि त्यांनी आव्हान केलेलं असतं, त्या आव्हानाप्रमाणे आम्ही आमची पुस्तकं इथून हलवत असतो. आणि काही वेळाला ते हलवताना पण पोलीस आम्हाला स सहकार्य करतात, इथली माणसं आम्हाला सहकार्य करतात. गर्दी असल्याकारणाने थोडीफार इकडं तिकडं पुस्तकं आम्हाला ओढता नेताना त्रास होतो.